नमस्कार. श्री स्वामी समर्थ महाराज करुणेचा अखंड महाकथा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, आज या पवित्र भक्तिमय कथेमध्ये आपण ऐकणार आहोत अक्कलकोट निवासी दत्तात्रेयांचा अंशावतार, करुणेचा सागर, श्री स्वामी समर्थ महाराजांची अत्यंत सुंदर, सलग आणि दीर्घ अशी अद्भुत कथा. ही कथा केवळ ऐकण्यासाठी नाही, तर मन शुद्ध करण्यासाठी, श्रद्धा वाढवण्यासाठी आणि जीवनात सकारात्मकता आणण्यासाठी आहे. कथा सुरू करण्यापूर्वी आपण सर्वांनी मनोभावे एकच नामस्मरण करूया, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. चला तर मग स्वामींच्या कृपाछायेत प्रवेश करून या भक्तिमय कथेच्या प्रवासात. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत काळापासून या भूमीवर संत महात्मे अवतरले आहे. मानवाला योग्य मार्ग दाखवण्यासाठी, संकटातून तारण्यासाठी आणि भक्तांचा दीप उजळण्यासाठी हे अवतार राहिले. अशाच महान सिद्ध पुरुषांपैकी एक म्हणजे अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज दत्तात्रेयांचे अंशा अंशा अवतार, करुणेचा सागर, भक्तांचा तारणहार. स्वामी समर्थांचा अवतार कधी, कुठे आणि कसा झाला याचे ठोस पुरावे कुठेही आढळत नाहीत. कारण स्वामी हे देहधारी असले तरी देहाच्या पलीकडचे होते. ते स्वतः म्हणत, मी आहे पण दिसत नाही, तो दिसतो पण नसतो. सुमारे एकोणीसव्या शतकाच्या पूर्वार्धात स्वामी समर्थ प्रथम लोकांच्या दृष्टीत पडले. कधी जंगलात, कधी नदीकाठी, कधी मशानात तर कधी गावोगावी भ्रमण करत ते प्रगट होत. अंगावर फाटके वस्त्रे, डोक्यावर जटा, डोळ्यात तेज आणि वाणीत विलक्षण सामर्थ्य असे त्यांचे स्वरूप होते. अक्कलकोटची भूमी पावन झाली. अनेक वर्षांच्या भ्रमंतीनंतर स्वामी समर्थ अक्कलकोट येथे स्थिरावले. तेथील वडाच्या झाडाखाली, कधी मठात तर कधी रस्त्यावर ते राहत. राज राजा असोत वा रंक, श्रीमंत असोत वा गरीब, जो कोणी श्रद्धेने आला त्याला स्वामींनी कधीही रिकाम्या हाताने परत पाठवले नाही. स्वामींचे वागणे अनेकदा लोकांना विचित्र वाटे. कधी ते भक्तावर रागवत, कधी शिव्या देत तर कधी दगड मारत. पण त्यामागच्या मागे असायची भक्तीची भक्तांची परीक्षा आणि त्यांचे कल्याण. एकदा अक्कलकोटमध्ये एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याच्यावर उपासमारीची वेळ आली होती. तो होता स्वामींकडे आला व म्हणाला, महाराज, घरात अन्न नाही, मुलं उपाशी आहेत. स्वामींनी त्याला रागाने हाकलून दिले. ब्राह्मण निराश होऊन निघून गेला. पण काही वेळाने त्याच्या घरी कुणीतरी अन्नधान्य, पैसे व कपडे ठेवून गेले. ते पाहून तो ब्राह्मण रडू लागला आणि म्हणाला, स्वामी, तुमचा रागही कृपा असतो. एक विधवा स्त्री रोज स्त्री रोज दुरून स्वामींच्या दर्शनासाठी येत असे. ती उपाशीपोटी येई, पण स्वामींच्या दर्शनानेच तिचे मन तृप्त होत असे. एके दिवशी स्वामींनी तिला विचारले, काय घेऊन आलीस? ती म्हणाली, श्रद्धा आणि अश्रू. हे ऐकून स्वामींनी डोळे पाणावले. त्या दिवसापासून त्या स्त्रीची सर्व दुःखे दूर झाली. तिच्या आयुष्यात सुख समाधान नांदू लागले. चमत्कार नव्हे, कृपा. स्वामी समर्थांनी अनेक चमत्कार केले. आंधळ्यांना दृष्टी मिळाली, रोगी बरा झाला, अपत्य नसलेल्यांना संतान प्राप्ती झाली, संकटात अडकलेल्यांना मार्ग मिळाला. पण स्वामी म्हणत, हे चमत्कार नाहीत, ही माझ्या भक्तावरील कृपा आहे. एकदा एक विद्वान पंडित स्वामींकडे आला. त्याला आपल्या ज्ञानाचा फार गर्व होता. स्वामींनी त्याला काही प्रश्न विचारले. पंडित उत्तर देऊ शकला नाही. तेव्हा स्वामी म्हणाले, ज्ञानापेक्षा नम्रता मोठी. अहंकाराने ज्ञान जळते. त्या पंडिताचा अहंकार गळून पडला आणि तो स्वामींचा परमभक्त झाला. अठराशे अठ्ठ्याहत्तर साली अंदाजे स्वामी समर्थांनी देह ठेवला असे मानले जाते. पण भक्तांसाठी स्वामी कधीच गेले नाहीत. आजही अक्कलकोटमध्ये श्रद्धेने हाक मारली तर स्वामी धावून येतात, असे भक्त अनुभव सांगतात. स्वामींचा मंत्र साधा पण प्रभावी: भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आजही जिवंत असलेली श्रद्धा. आजही लाखो भक्त स्वामींच्या चरणी नतमस्तक होतात. संकटात असताना, मन अस्थिर असताना, जीवनात अंधार दाटलेला असताना एकच हाक पुरेशी ठरते: श्री स्वामी समर्थ. आणि त्या हाकेसरशी अदृश्य हात आपल्या डोक्यावरून फिरतो हे भक्त आजही अनुभवतात. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. भक्ताहो, आपण ऐकली श्री स्वामी समर्थ महाराजांची पवित्र, प्रेरणादायी आणि भक्तीने भरलेली कथा. ही कथा ऐकताना तुमच्या मनाला शांती, श्रद्धा आणि स्वामींची कृपा लाभली असेल तर नक्कीच हे आमचे भाग्य आहे. स्वामींचा एक संदेश आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि अशाच भक्तिमय कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये जय जय स्वामी समर्थ असे लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन भक् भक्तिकथेसह. तोपर्यंत जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.